आपण पाहत आहात Satyadarshan news.
इनरव्हील क्लबच्या वतीने माजी सैनिक पत्नी बारलेलू यांना पिको फॉल शिलाई मशीनची मदत. देशाच्या सरहद्दीवर घाम व रक्त सांडणाऱ्या सैनिकांप्रती आदरभाव तसेच एक हात मदतीचा म्हणून इनरव्हील क्लब ऑफ सोलापूर यांच्या वतीने माजी सैनिक पत्नी श्री श्रीमती शोभा बारलेलू यांना पिकोफॉल शिलाई मशीन देण्याचा कार्यक्रम करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष व महाराष्ट्र राज्य वरिष्ठ उपाध्यक्ष अरुण कुमार तळीकेडे होते. इनरव्हील क्लब ऑफ सोलापूर यांच्या अध्यक्षा अनिता मेहता यांनी आपले मनो मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या की,
इनरव्हील क्लब ऑफ सोलापूरची प्रेसिडेंट अनिता मेहता ही आपले जिल्हा अध्यक्ष अरुण कुमारजी यांचं स्वागत करते. पास्ट प्रेसिडेंट मीना यांचं सुद्धा स्वागत करते आणि हे ज्या अ, बरोबर आलेल्या महिला यांचं इनरव्हीलतर्फे स्वागत करते. अरुण अरुण कुमारजी, मी तुम्हाला सांगू इच्छिते, आमच्या इनरव्हील क्लब सोलापूरतर्फे पुण्याच्या सैनिकांसाठी सतत कार्यरत असणाऱ्या सुमेधाजी चिथडे यांना आपण इथे बोलवणार होतो, परंतु त्यांना एक वीस जणच जमलेत असं आम्हाला नको होतं. एक मोठाच प्रोजेक्ट तो घ्यायचा आहे. यावर्षी जमला नाही तरी आम्ही नक्कीच तो पुढच्या वर्षी प्लॅन करतो आहे. दुसरी गोष्ट, अ, तुम्ही जे कार्य करताय हे अतिशय वाखणण्याजोगं आहे. जसं आईच्या कुशीत छोटं मूल सुरक्षित असतं, तसंच आम्ही सगळी भारतीय जनता ही केवळ आणि केवळ तुमच्यासारख्या सैनिकांमुळे सुरक्षित आहोत. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमच्या कार्यास वंदन. दुसरी गोष्ट, इनरव्हील ही एक सामाजिक संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्यामधील हाच एक उपक्रम असा आहे की ज्या शहीद सैनिकांच्या पत्नी आहेत, ज्या वीर पत्नी आहेत, त्यांना आपण एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून काहीतरी द्यायची इच्छा आम्हाला झाली. चौदा फेब्रुवारी पुलवा- पुलवामा ब्लॅक डे या निमित्ताने आम्ही हा प्रोग्राम अरेंज केलेला होता आणि आम्हाला आनंद वाटतो की आज एका अ, वीर पत्नीस आपण अ, आमच्या क्लबतर्फे फॉल पिकोचं मशीन देतोय. त्यांना चार अपत्य आहेत, त्यापैकी दोन अप अपंग आहे. हे कुठेतरी त्यांना एक आत्मनिर्भर बनवण्यासाठी आम्ही अ, छोटासा प्रयत्न करतोय. धन्यवाद.
पी पी मीना शहा, सेक्रेटरी दीप्ती देसाई व प्रीती राठी यां- यांच्या वतीने माजी सैनिक पत्नी श्रीमती शोभा बारलेलू यांना पिकोफॉल शिलाई मशीन देण्यात आले. उदात्त हेतूने सैनिकांना मदत करणारे सोलापूर जिल्ह्यातील महिला यांचे भारतीय माजी सैनिक संघटना जिल्हा सोलापूर यांच्या वतीने आभार व्यक्त करताना अरुण कुमार तळीखेडे म्हणाले की,
मी अरुण कुमार तळीखेडे, भारतीय माजी सैनिक संघटना जिल्हाध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्य सिनियर उपाध्यक्ष आणि दिल्लीवर संचालक आहे. मी दोन हजार तीन रोजी रिटायर होऊन माजी सैनिकासाठी कार्य करत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आठ हजार माजी सैनिक आणि अडीच हजार विधवा पत्नी, वीरमाता, वीरपत्नी आहेत. त्या लोकांच्या कामासाठी मी अहोरात्र प्रयत्न करून इनरव्हील क्लब ऑफ सोलापूर यांच्या माध्यमातून आज आम्हाला पिको फॉलची मशीन आमच्या वीरमाता, वीरपत्नी व विधवा पत्नी ज्या गरजू लेडीज आहेत त्यांच्यासाठी दिलेले आहेत. त्याबद्दल मी इनरवल इनरव्हील क्लब सोलापूर यांचे सच्चा आभार मानतो आणि सैनिकाप्रती असलेले यांचं प्रेमभाव असंच कायम राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून इनरव्हील क्लबला मी आमच्या शुभेच्छा देतो आणि मानाचा जय हिंद.
जय हिंद.